ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एक फक्त ठाणे वृत्तांत सोबत. ठाणे डोंबिवली महानगरपालिका हद्दीत खाद्यपदार्थांच्या गाड्या आणि त्यासाठी वापरले जाणारे सिलेंडर हा मुद्दा महत्त्वाचा झाला आहे कारण अलीकडेच एका चायनीजच्या टपरीत सिलेंडरचा मोठा स्फोट झाला आणि मोठी दुर्घटना घडली होती. त्यानंतर पुन्हा एका बेकायदेशीरित्या सिलेंडर आणि त्यांची सुरक्षितता हे विषय समोर आले आहे. या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी प्रभाग क्षेत्र अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या आता शहरातील खाद्यपदार्थांच्या गाड्या आणि त्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सिलेंडरवर कारवाई करण्यात आली आहे के क प्रभाग क्षेत्रात आतापर्यंत अठ्ठावीस बेकायदेशीरपणे वापरण्यात येणारे सिलेंडर जप्त करण्यात आले आहेत या कारवाईमुळे खाद्यपदार्थ विक्रेत्यांचे चांगलेच धाबेदान आणले आहेत कारण अशा सिलेंडरमुळे रस्त्यावरील नागरिक आणि इतर ठिकाणीही सुरक्षेचा मुद्दा उपस्थित होतो असे अखेर प्रशासनाकडून सांगण्यात आले या सिलेंडरचा पुरवठा करणाऱ्या गॅस एजन्सवर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे येणाऱ्या काही दिवसात कायदेशीर कारवाई सुद्धा केली जाईल असे प्रशासनानं स्पष्ट केलं आता मी आपण सांगू की मी सहाय्यक आयुक्त तीन क प्रभाग महापालिकेच्या क प्रभागामध्ये एकूण रस्त्यावर खाद्यपदार्थ विक्री बनवून विक्री करणाऱ्यांवरची कारवाई सुरू आहे मान्य आयुक्त महोदयांच्या आदेशानुसार ही कारवाई ठोसपणे व कठोरपणे सुरू आहे आत्तापर्यंत माझ्या प्रभा या प्रभागामधनं अठ्ठावीस सिलेंडर जप्त करण्यात आलेले आहे तसेच ही कारवाई निरंतर सुरू राहणार आहे मनाला एवढंच की त्यांनी याच्या रस्त्यावरती कुठच्याही प्रकारे गॅस सिलेंडर पेटून व्यवसाय करू नये त्याच्यामुळे पुढे नागरिकांना किंवा त्या फुटपाथवरनं जाणाऱ्या लोकांना धोका आहे आणि ही कायद्याने चुकीचा आहे त्यांच्यावरती आम्ही कायदेशीर कारवाई देखील करणार आहोत तसेच हे सिलेंडर त्यांना देणाऱ्या या गॅस एजन्सीवाल्यांचे तरी आम्ही शोध घेऊन त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्याचे नियोजन करत आहोत